हेमंत सावरा यांच्या प्रचारासाठी भाजपाने वसईत आयोजित केलेला मेळावा हा फ्लॉप शो ठरला. वसंतनगरी मैदानात आयोजित या मेळाव्यात अर्धे अधून खुर्च्या रिकाम्या होत्या. मात्र संध्याकाळी 6 वाजता सुरू होणारा मेळावा हा रात्री 8 वाजता सुरू झाला. त्यानंतर स्थानिक नेत्याने निरागस भाषण सुरू होता. मात्र पालकमंत्री रवींद्र चव्हाण आणि हेमंत सावरा हे उशिरा आले होते. खासदार राजेंद्र गावित यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते, ते नाराज होते. त्यामुळे आपला भाषण करून ते निघून गेले. कार्यक्रमात 3 वेळा वीज खंडित झाली होती. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांचा भाषण लांबलचक भाषण केल्या, पण लोक कंटाळत होते. बराच वेळ झाल्यानंतर लोकांनी अर्धिक अजून निघून गेले होते. त्यामुळे भाजपाचा हा मेळावा फ्लॉप शो ठरला. Bureau report, news junction TV, Nalasopara.
एक खरं म्हणजे गेल्या एक 6-7 वर्षा 6 वर्षापासून या ठिकाणी खासदार म्हणून या भागाचा एक काम करत असताना या भागातले जे महत्त्वाच्या प्रश्नांना त्या ठिकाणी हात घालून या ठिकाणी आरोग्याच्या संदर्भातले प्रश्न असतील, पाण्याच्या संदर्भातले प्रश्न असतील, रेल्वेच्या संदर्भातले प्रश्न असतील आणि अनेक कामं या भागामध्ये केलं असताना त्या ठिकाणी एक स्वाभाविक आहे की प्रत्येक खासदाराला वाटतं, प्रत्येक राजकीय याला व्यक्तीला वाटतं की आपलं पुन्हा त्या ठिकाणी पुन्हा तिकीट मिळालं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मलाही म्हणजे आशा होती की माझं पुन्हा एक नूतनीकरण होईल, पुन्हा मला तिकीट मिळेल. परंतु या ठिकाणी काही कारणामुळे माझे तिकीट जरी समजा म्हणजे या ठिकाणी कापलं गेलेलं असलं तरीसुद्धा <clears throat> या ठिकाणी मी नाराज म्हणजे आपलं प्रत्येक म्हणजे दुःख जरूर झालं, मी नाराजही होतो. परंतु शेवटी एक देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब ज्या पद्धतीने या देशाच्या विकासाच्या विकासातून त्या ठिकाणी काम करतायत आणि हे सगळं बघून या ठिकाणी पुन्हा एक महायुतीचा घटक पक्षाचा एक खासदार या नात्याने या ठिकाणी मी कार्यकर्त्यांनाही आवाहन केलं की <clears throat> नाराजी जरी असली, अस्वस्थता जरी असली तरीसुद्धा पुन्हा आपण या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराला त्या ठिकाणी आपण निवडून द्यावं, अशा प्रकारे या ठिकाणी <clears throat> मी आवाहन केलेलं आहे. आणि <clears throat> त्या दृष्टिकोनातून मी या कार्यक्रमाला या ठिकाणी
आता आपली नाराजी कशा पद्धतीने दूर केलेली आहे किंवा आपल्याला काही त्यांनी शब्द दिलेला आहे?
की या ठिकाणी <clears throat> मी मुख्यमंत्री त्याचप्रमाणे डेप्युटी CM यांना प्रत्यक्ष भेटून त्यांना त्या ठिकाणी त्यांना <clears throat> माझं ग्राहणं सांगितलं आणि त्यानुसार त्या ठिकाणी त्यांनी म्हणजे आश्वासन दिलेलं आहे की राजकीय या राज्यामध्ये या ठिकाणी तुमचं पुनर्वसन केलं जाईल, अशा प्रकारे त्या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
सर, काही दिवसापूर्वी भाजपाचे कार्यकर्ते, पदाधिकारी असं म्हणत होते की खासदार जे आहेत विद्यमान राजेंद्र गावित यांचं काम नाही आहे, त्यामुळे त्यांचं तिकीट नको म्हणून नाकारत होतं. पण असं अचानक काय जादू झाली की सगळे म्हणतात की काम आहे काय म्हणून?
<clears throat> मग त्या ठिकाणी <clears throat> काय आहे की काही पुढारी असतात बरं का, त्या पुढाऱ्यांना कारण मी कोणाच्या हातात म्हणजे मी म्हणजे हातात येत नसल्यामुळे माझं काम हे लोकांना पसंत आहे, सामान्य जनता माझ्याबरोबर आहे. पण काही पुढारी त्या ठिकाणी नाराजी व्यक्त करून त्यांनी वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न केला, परंतु जनतेला माहिती आहे की गावित साहेबांनी या ठिकाणी एक सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून या ठिकाणी मी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला माझ्यावर लोकांचा विश्वास होता. काही पुढाऱ्यांनी फक्त या ठिकाणी एक निगेटिव्हिटी करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला.
सो कुणाची तरी सुपारी घेतलेली होती काय त्या पदाधिकाऱ्यांनी तुम्हाला डावलण्यासाठी?
आणि काही <clears throat> सुपारी वगैरे असं काही सांगता येणार नाही. चला, धन्यवाद.
ऐका ना, मला फक्त एक 1 to 1 करू द्या, एक मिनिटामध्ये करतो.
आपण या सभेमधून अचानक निघून जाताय सर.
नाही, अरे.
ठीक आहे.